Shikshan Prasarak Mandal's R.M.Dhariwal English Medium School decided to have a state level Natya Chhata competition. And the preparation started. Our dear teachers decorated the auditorium as well as classrooms with full enthusiasm. आमच्या PTA member बनकर मॅडमनी सुंदर रांगोळी काढली होती. And finally the day arrived. Tiny tots from different schools, right from Ahmednagar to Pune, entered with a smiling face. Registration process started. Bands, tokens were distributed to the participants as well as teachers. आणि बघता बघता शाळेचं प्रांगण मुलांच्या गर्दी आणि गजबजीने फुलून गेले. मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून शिक्षक आणि पालकसुद्धा खूप आनंदित झाले आणि चक्क सेल्फी पॉईंटसमोर रांगच लागली. आता वेळ झाली उद्घाटन समारोहाची. पाहुण्यांचे आगमन झाले आणि सर्वजण शाळेच्या सुंदर सजवलेल्या सभागृहात दाखलही झाले. हो, सगळेजण स्पर्धेसाठी अगदी तयार.
सत्सृष्टि तांडव रचयिता नटराज राज नमो नमः. सत्सृष्टि तांडव रचयिता नटराज राज नमो नमः. ब्रह्मांड नित होत नाद.
Sunday and you have to come with the students, whatever is in your mentality, but I know you are devoted.
प्राचार्यांनी, इतर सर्व शिक्षकांनी मला बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
शंकर पिता.
आपल्याला बोलायचं असतं तिथे. एकपात्रीमध्ये समोरच्याचं सुद्धा वाक्य आपण बोलतो.